नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते शिवसेनेच्या वतीने अण्णाभाऊ साठे एकशे चारवी जयंती या ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच शिवसेना शाखा क्रमांक एकशे पंचवीस प्रथम वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी संजय मशिलकर, शिवसेना सचिव, संपर्क नेते आज या ठिकाणी उपस्थित होते. तसेच शिवसेनेचे माजी नगरसेवक व विभाग क्रमांक दहाचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम व सौ मालतीताई हवालदार महिला विभाग प्रमुख, तसेच यशवंत मोरे विधानसभा प्रमुख व सौ स्नेहाताई गांगुर्डे महिला विधानसभा प्रमुख, तसेच शिवसेना शाखा क्रमांक एकशे पंचवीसचे शाखा प्रमुख फिरोज शेख रियाज व तसेच सर्व उपशाखा प्रमुख व गटप्रमुख आणि शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. नमस्कार, आता आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये. या ठिकाणी आज अण्णाभाऊ साठे या ठिकाणी जयंतीनिमित्त माननीय विभाग प्रमुख परमेश्वर कदम, माजी नगरसेवक शिवसेना आज या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, काय सांगाल, अण्णाभाऊ साठेंची आज जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आहे. तसेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी अनेक योजना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आपण काय सांगाल?
आज लोकशाहीर स्वर्गीय अण्णाभाऊ साठे यांची एकशे चौथी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त त्यांना मानवंदना आणि महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज या सर्वसामान्य घरातील असामान्य अशा नेतृत्वाने जन्म घेतला होता आणि महाराष्ट्राला एक दिशा दाखवली होती. कष्टकरी समाजासाठी खूप मोठं आंदोलन आणि चळवळ उभारली होती. त्यांच्या साहित्याची दखल अखिल जगाने रशियापर्यंत देशाने घेतलेली होती. तर अशा या लोकशाहीराच्या जन्मदिनी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जी योजना जाहीर केलेली आहे त्याबद्दल मुख्यमंत्र्यांना देखील खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्वसामान्य लोकांनी या योजनांचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारच्या इतर ज्या काही योजना आहेत, ला लेक लाडकी, लाडकी बहीण, महिलांसाठी अर्धी तिकीट एस टीमध्ये सवलतीच्या योजना आहेत, मुलींच्या उच्च शिक्षणासाठीचा जो संपूर्ण खर्च माफ केलेला आहे. त्याचप्रमाणे आता वयोवृद्ध पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा तीन हजार रुपयेची ही योजना मंजूर झालेली आहे. या सर्व योजनेचा लाभ जर आपण घेतला तर आपल्याला या सरकारचा आणि आपल्या देशातील सर्व सुविधांचा उपयोग घेतल्याचा समाधानी मिळेल आणि सरकारी योजना जर व्यवस्थित लाभ घेत राहिला तर त्या चालूही राहतील. जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगर पूर्णपणे विकसित करण्याचा जो प्रकल्प मंजूर केला त्याबद्दल पुन्हा एकदा सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा खूप खूप धन्यवाद देतो आणि आभार मानतो की आमच्यासारख्या तळागाळातल्या झोपडीधारकांसाठी हे मुख्यमंत्री काम करतात. आजपर्यंत कुठल्याही मंत्र्याने किंवा कुठल्याही नेत्याने रमाबाई आंबेडकर नगर विकसित झालं पाहिजे आणि त्याचं काम केलं पाहिजे यासाठी कधीच काम केलेलं नाही. पण सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः देखील रिक्षा चालवणारे होते, झोपडपट्टीत राहणारे होते, चाळीत राहणारे होते. त्यामुळे त्यांना या झोपडपट्टीतल्या माणसांची खरोखर किंमत आहे, त्या माणसांची महत्व आहे. म्हणून त्यांनी आम्हाला या अशा गलिच्छ वस्तीतून रमाबाई नगरमध्ये आपण पाहाल तर सगळीकडे गल्ली गल्ली, चाळी चाळी, गटारं, नाले सगळे अव्यवस्था आहे, खूप अस्वच्छता आहे. खूप प्रयत्न केले जातात महानगरपालिकेकडून, पण ही दुरावस्था दूर होण्याचं नावच घेत नव्हती. पण अशा या अव्यवस्थेतून एक सुस्वच्छ अशा सुंदर इमारतीच्या प्रकल्पामध्ये आम्हाला आमचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब घेऊन जात आहेत. त्याचा जी आर देखील त्यांनी काल काढलेला आहे आणि ही योजना मोठ्या प्रमाणावरती लोकांनी स्वीकारलेली आहे. नव्याण्णव टक्के लोक आपल्या या प्रकल्पासोबत असून एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला आपल्या प्रकल्पातील जवळ हजारो लोकांना भाडं देखील दिलं जाणार आहे. चार हजाराच्या वरच्या लोकांनी आता पंधरा दिवसात आपले अग्रीमेंट देखील साईन केलेले आहेत आणि त्यातील तीन हजार आठशे लोकांनी भाड्यासाठी मागणी केलेली आहे. तर एकोणीस ऑगस्टपर्यंत कमीत कमी पाच हजार लोकांचे अर्ज असतील की ज्यांना भाडं पाहिजे आणि एकोणीस तारखेला सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्ही प्रयत्न करत आहोत, कमीत कमी पाच हजार लोकांनी भाडे घेऊन आपल्या प्रकल्पाला लवकरात लवकर जागा खाली करून देऊन इमारतीचं काम इकडे लवकरात लवकर चालू करायचं आहे. त्यासाठी मुख्यमंत्र्यांचे तर आभार आहेच, पण सर्वसामान्य झोपडीवासियांनी, झोपडीधारकांनी जो आम्हाला या प्रकल्पासाठी मदत केली, जो प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे देखील आभार.